त्यावर जनतेसमोर काही मा मांडायचं होतं, त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तीन चार दिवसापूर्वीच जामनेर तालुक्यात चिचखेडा या गावी माणुसकीला काळीमा फासणारी अशी फार वाईट घटना या ठिकाणी घडली. एका चिमुकलीवरती अतिप्रसंग करून त्या नराधमाने तिचा खून केला. आज त्या गोष्टीला जवळजवळ तीन ते चार दिवस होऊन गेले, पण अद्यापपर्यंत आरोपी हा काही पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. तसं पाहिलं तर जामनेर तालुका म्हणजे मंत्री गिरीशभाऊ महाजनांचा तालुका. या तालुक्यामध्ये अशी घटना घडणं खूप वाईट आहे. गृह खातं करतं काय? आज चार पाच दिवस झाले तरी आरोपी सापडत नाही. पोलीस स्टेशनला विचारलं, एस पी साहेबांशी बोललो, पी I C बोललो, प्रयत्न सुरू आहे, एवढं एकच उत्तर त्या त्यांचं या ठिकाणी आम्हाला मिळतं आहे. या ठिकाणी गृह खातं अपयशी ठरलेलं आहे असं मला वाटतं. जामनेरचं पोलीस स्टेशन फक्त हप्ते गोळा करण्यात मग्न आहे का असं मला त्यांना विचारायचं आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतर जामनेरचे पोलीस स्टेशन गृह खातं कुठे संवेदनशील या ठिकाणी वाटत नाही आहे. पालकमंत्री आले, भेट देऊन गेले. एवढी जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडल्यानंतर या ठिकाणी कुठलाही प्रयत्न होताना दिसत नाही आहे. खरं पाहिजे तर मंत्री गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री असतील, यांनी राजीनामा दिला पाहिजे. अतिशय वाईट समाजाला सुन्न करणारी अशी घटना घडली, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध करतो. आणि त्वरित या आरोपीला जर या एक दोन दिवसात अटक नाही झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामनेर पोलीस स्टेशनसमोर उपोषण मांडेल असं या निमित्तानं मला त्यांना सांगायचं आहे. ज्या चिंचखेडा गावी घटना घडली त्या नेरी आउटपोस्टच्या अंतर्गत ही घटना आहे. नेरी आउटपोस्टमध्ये ए पी आयची पोस्ट असताना जवळजवळ एक दीड दोन वर्षापासून ही पोस्ट रिकामी आहे, पण ती का भरली जात नाही आहे, याच्यामध्ये कारण काय आहे हे एस पी साहेबांनी या ठिकाणी जाहीर करावं. या ठिकाणी गाळेगाव असेल, नेरी परिसर असेल, खूप मोठ्या प्रमाणात दोन नंबरचे अड्डे चालू आहेत, सट्टे चालू आहेत, पट्टे चालू आहेत.
या ठिकाणी पोलीस स्टेशनला विचारलं, आमच्या मनुष्यबळ कमी, हे कारण पुढे करतात. मग हप्ते गोळा करायला त्यांच्याकडे माणसं आहेत का? तक्रार करूनही दोन नंबर बंद होत नाही. मी स्वतः या ठिकाणी दारूबंदीसाठी पी I C बोललेलो आहे, त्यांना पुरावे दिलेले आहे, परंतु ते सत्ताधारी पार्टीचे माणसं असल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही. म्हणून त्यांना आत्ताही मला सांगायचं आहे की जामनेर तालुक्यातील सर्व दोन नंबर त्वरित बंद झाली पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तीव्र प्रमाणात आंदोलन छेडेल. दुसरा मुद्दा असा आहे, आज आपण जर बघितलं जून महिना लागलेला आहे, शेतकऱ्याची लगबग सुरू आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे, शेतकऱ्यांना बियाणं खतं याच्याकडे शेतकऱ्याचं ओढ आहेत. आपण जर बघितलं आज बियाण्याच्या बाबतीत साडेआठशे रुपयाची बियाण्याची बॅग अकराशे ते बाराशे रुपयामध्ये विकली जाते. काय करताय मंत्री साहेब, का बोलत नाही? शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. आज आपण जर बघितलं खताच्या किमती अतिशय वाढलेल्या आहेत. मागच्या वर्षी कापसाला सहा हजार साडेसहा हजार भाव वाढ भाव मिळाला. भाव संदर्भामध्ये कुठलाही सत्ताधारी पक्ष बोलायला तयार नाही आणि खताच्या किमती मात्र अवाय सव्वा वाढल्या जात आहे. हे कुठेही अतिशय चुकीची गोष्ट होते. शेतकरी हे सहन करतोय याचा अर्थ असा होत नाही, याचा परिणाम त्यांना येणाऱ्या निवडणुकीत भोगावा लागेल, एवढंच मला या निमित्त सांगायचं आहे. आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी सर्वात प्रथम आमच्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते श्रीराम पाटील साहेब यांना ज्यांनी मतदान केलं त्या सर्वांचं मतदारांचं मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सोशल मीडियावरती भारतीय जनता पार्टीची पोस्ट बघितली, आम्हाला भरभरून मतं मिळाली, त्यांनी आभार मानलं. सदोतीस माझ्या माहितीनुसार जामनेर तालुक्यामध्ये श्रीराम पाटील आणि रक्षाताई खडसे यांच्या मतांमधलं सदोतीस हजाराचं अंतर आहे. आज आपण जर बघितलं तर पिपाणी ही निशाणी समजून आमची निशाणी समजून तुतारी वाजवणारा माणूस समजून पिपाणीला मतदान केलेलं आहे. असं जामनेर तालुक्यामध्ये दहा हजार मतदान आहेत. मग तसं जर आपण बघितलं सदोतीस हजारातून दहा हजार जर मायनस केलं तर फक्त सत्तावीस हजाराचा फरक या ठिकाणी जामनेर तालुक्यात दिसतोय. मागच्या लोकसभेला माझ्या माहितीनुसार बेचाळीस ते चौवेचाळीस हजाराचं लीड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला होतं. या निवडणुकीमध्ये मंत्री साहेबांनी मला एक लाखाचं लीड मिळेल असं त्यांनी घोषित करण्यात आलेलं होतं, परंतु त्यांना जनतेने सत्तावीस हजार हजारावरती थांबवलेलं आहे. कारण शेतकरी तीव्र प्रमाणात नाराज आहेत.
त्यांनी आत्ताही शेतकऱ्याचा अंत बघू नये. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये श सरकार अतिशय असंवेदनशील आहे. त्यांना शेतकऱ्यांना बघायला वेळ नाही. फक्त त्यांचा पक्ष पक्ष फोडून स्वतःचा पक्ष वाढवण्याकडे त्यांचं लक्ष आहे, जनतेकडे लक्ष लक्ष द्यायला वेळ नाही. ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्यासाठी तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे, परंतु तुम्ही फक्त तुमच्या पक्षासाठी काम करताय असं आमच्या लक्षात येत आहे. म्हणून आम्हाला जामनेर तालुक्यामध्ये जे सत्तावीस हजाराचं आम्ही कमी पडलो, येणाऱ्या विधानसभेला आम्ही जे सत्तावीस हजाराचं लीड भरून आमचा उमेदवार कसा विजय होईल या दृष्टीने आमची वाटचाल राहील. दुसरा महत्त्वाचा विषय मला या ठिकाणी सांगायचा आहे की आमचे माजी गटनेते अनिल भाऊ बोरा यांनी गोंडखेडा शिवारातील एक खदान संदर्भात अर्ज दिलेला आहे तहसीलदार साहेबांना. तो अर्ज असा आहे की बेकायदेशीररित्या या ठिकाणी मुरुम भरून नेलेला आहे. त्यांनी अर्ज दिला, परंतु त्या ठिकाणी तहसीलदार साहेब म्हणतात मी तलाठ्याला पाठवलेलं आहे, स्पॉट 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 पंचनामा करणार आहे, परंतु एक महिना झाला अद्यापपर्यंत तलाठी किंवा सर्कल त्या स्पॉटवर जाऊन पंचनामा केलेला नाही. करोडो रुपयाचा महसूल शासनाचा या ठिकाणी बुडतो आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालय बिलकुल मुंग गिळून गप्प बसलेलं आहे. राजकीय दबावापोटी कुठलीही कारवाई होत नाही, शासनाला लुबाडण्याचं काम चाललेलं आहे. हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. म्हणून तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, त्वरित या ठिकाणी जे कोणी असतील त्या स्पॉटवर जाऊन पंचनामा करावा. त्यांनी रीतसर आपली परवानगी घेतलेली आहे का, त्यांनी किती मुरुम त्या ठिकाणी उचललेला आहे, जो खड्ड्यातून मुरुम उचललेला आहे त्याची लांबी रुंदी काढून किती ब्रास मुरुम गेलेला आहे त्याची तेवढा त्यांनी शासनाला पैसा भरला का, हे शहानिशा करावी. अगर नसेल त्यांच्यावरती त्वरित त्यांनी फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी मी करतो. जर तसं नाही झालं तर आम्ही तीव्र प्रमाणामध्ये या ठिकाणी तहसील कार्यालयात जाऊन आंदोलन करणार आहोत. आज आपण जर बघितलं अनेक गोष्टी अशा आहे की शासनाला लुबाडण्याचं काम चाललेलं आहे. मी माझ्या गावाचं या ठिकाणी उदाहरण देऊ इच्छितो. ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीचा भोगोटा संबंधित इस्माने एक एकर जागा कंपाऊंड करून सण ताब्यात घेतलेली आहे. ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव केला, मासिक सभेचा ठराव केला, पोलीस संरक्षण मागितलं. पोलीस संर संरक्षण मागितल्यानंतर पी आय साहेबाकडे अर्ज दिला, त्यांनी एस पी साहेबाकडे पाठवलं, एस पी साहेबांनी परत व्हेरिफिकेशन करून पी आय साहेबाकडे दिलेलं आहे. परंतु राजकीय दबावापोटी आम्हाला पोलीस संरक्षण मिळत नाही. सरकारी जागा आज खाजगी लोकांच्या घशात घातली जाते, सरकारचं नुकसान होतं आहे. म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे तुम्ही राजकीय लोकांसाठी कामं करता का शासनासाठी कामं करतात? तुम्हाला पगार सरकार देतं का राजकीय लोकं देतात? हा प्रश्न मला त्यांना या ठिकाणी विचारायचा आहे. म्हणून असं जर कोणी करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. जामनेर नगरपालिकेच्या बाबतीत काय चाललेलं आहे? जामनेर नगरपालिकेमध्ये विकासाचा मोठा डांगोरा पिटला जातोय. कुठे विकास आहे? इया म्हणून खिया करण्याचं काम चाललेलं आहे.
माझ्या माहितीनुसार कोरोनाच्या वेळी जामनेर शहरातले सर्वत्र रस्ते झाले होते, डांबरीकरण रस्ते झाले होते, सर्व कॉलन्यातले रस्ते डांबरी रस्ते झाले. त्यावेळे त्या त्या कालावधीला माझ्या माहितीनुसार अडीच ते तीन महिने झालेले आहेत. तीन महिने पूर्ण कॉलनी ज्यामध्ये रस्ते झाले. रस्ते झाल्याच्या नंतर तीन कोटी रुपयाचं झाडे लावण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. तीन कोटी कशाला म्हणतात हो? तीन कोटी रुपयाचं झाडं लावण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला, झाडे लावली. आज जामनेर शहरामध्ये किती झाडं जगलेली आहे हे नगरपालिकेने तपासून बघावं. कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण पैसे घशात घातलेले आहे. आज जेही झाडं जगलेले असतील, आत्ता नगरपालिकेने तीन वर्ष डांबरीकरण केलेले रस्ते पुन्हा ते रस्ते उकरून आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते परत मंजूर केलेले आहेत. पोरखेळ चाललेला आहे. शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. नगरपालिकेला वाटतं, सत्ताधाऱ्यांना वाटतं हा पैसा आमच्या खिशातला आहे, तुमच्या खिशातला नाही, जनतेच्या खिशातला पैसा आहे, याची उधळपट्टी चाललेली आहे. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही पैसे खर्च केले पाहिजे. अव्वाच्या सव्वा कुठेही काम करायचं, काही करायचं, हा बिलकुल गोरखधंदा चाललेला आहे. ठेकेदारांना पोचण्याचं काम या ठिकाणी नगरपालिका करते, त्याचा तीव्र आम्ही निषेध करतो. आता जे रस्ते बनवत आहेत त्या रस्त्यामध्ये जे ऑलरेडी झाडं तुम्ही अगोदर लावलेले आहेत ते झाडे परत या ठिकाणी उपटण्याचं काम चाललेलं आहे. काय प्रकार आहे हा? हां, आज आपण जर बघ बघितो इथं नगरपालिकेचं कुठले दूरदृष्टी धोरण नाही, कुठलं त्यांच्याकडे आपल्याला काय कामं करायची भविष्यात त्याचं प्लॅनिंग नाही. आज डिवायडरचं काम माझ्या माहितीनुसार दोन वर्षापूर्वी जामनेर शहर डिवायडरचं बांधलेले आहे, ते डिवायडर उकरून परत तिथे झाडे लावायचे म्हणून नवीन डिवायडर बांधायचं, काय प्रकार चाललेला आहे? सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार आहे की नाही? चांगले रस्ते उकरले जातात हे कोण बघणार आहे? या ठिकाणी शासनाचा पैशाची उधळपट्टी चाललेली आहे, त्याचा तीव्र निषेध करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने चांगले रस्ते जर उकरत असतील तर त्यांना आम्ही सुद्धा जा विचारणार आहोत. या गोष्टीकडे सार्वजनिक बांधकाम बांधकाम विभागाने लक्ष देऊन नगरपालिकेने जनतेची कुठेही लूट होणार नाही लक्ष द्यायची गरज आवश्यकता आहे. जळगाव रोड असेल, वाकी रोड असेल, काय परिस्थिती आहे? लोकांची इच्छा नाही, गरज नसताना अगोदरचे पाईपलाईन टाकलेले आहे, गरज नसताना परत ते पाईपलाईन नवीन पाईप टाकण्याचं काम चाललेलं आहे. जनता म्हणते आम्हाला गरज नाही, जनता म्हणते आम्हाला आवश्यकता नाही, तरी बळजबरीने काम केले जात आहे. तुम्ही कोणासाठी काम करताय? तुम्ही फक्त पैसे कमवण्यासाठी काम चाललेलं आहे असं लक्षात येत आहे. म्हणून जनतेचा पैसा जनते चांगल्या कामासाठी उपयोग करा, त्याचा आम्ही स्वागत करू. आम्ही विकासाला आमचा विरोध नाही. अनेक गोष्टी आहे. शासन दरबारी तुम्ही चांगले चांगले निधी आणून सण शेतकऱ्यासाठी करा ना, हां, शेतीसाठी पाणी आणा, धरणं बांधा, कालवे करा, एखादी उद्योग आणा. जामनेर तालुक्यामध्ये यावर्षी पंधरा ते वीस गावांना टँकरने पाणी पुरवठा झाला. काय तर आम्ही एम I D C उभी केली. कोणते प्रकल्प या ठिकाणी येणार आहे? हां, तरुणांच्या बाबतीत काय तुम्ही संवेदनशीलता आहे? या ठिकाणी जर प्यायला पाणी मिळत नसेल इथे इथे कुठला प्रकल्प येणार आहे? म्हणजे फक्त जनतेच्या डोळ्यात धूळ फेक करण्याचा प्रकार चाललेला आहे. याही गोष्टीचा आम्ही निषेध करतो. या सगळ्या गोष्टीशी आज आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी मी पत्रकार आयोजित केलेली होती. आपण सर्व उपस्थित झाले, तुमच्या सर्वांचा आभार मानतो. दोन शब्द संपवतो.
हॅलो.